आणि टीम पाडा, टीम पाडा लवकर, टीम पाडा.
बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जण, पाच पाच जण होते. हा बोला दोघं जण. मी नाही म्हणून.
अरे असं उडवायचं.
टॉस करून घे लवकर आणि टीम पाडून घ्या.
बाहेर गावून आणला तो.
हा टॉस जिंकाल तो टीम पाडणार पहिले. चल.
छापा
का मला बघ. हा तर तू पहिले प्लेअर माग, चल.
नाव घे ना.
ऋषा.
मोठ्यानं माग, चल.
अमित.
कोणा? बंटन.
कोण आहे?
पवन दा. हे पवन दा खेळणारच ना?
पवन दा तुला बोली घेत नाही तुला.
अरे तो आमचं खेळत नाही, सायलवरच खेळत.
समर्था पवनदा ये, त्याला व्हिडिओ दाखव.
पवन त्याला बोली लागली होती पण पवन त्याला घेतलं नाही. त्याचाच भाव आहे रोनित.
का नाही घेतलं ते पण सांग.
का नाही घेतलं तुझं कारण काय होतं? तू पवन त्याला का नाही घेतलं? जो आपण पहिला टॉस उडवला होता ना, तो टॉस होता आपण प्लेअर मागण्यासाठी. आता जो टॉस उडणार आहे तो असणार आहे बॅटिंग की बॉलिंग घ्यायची त्यासाठी असणार आहे. हा उडव रोय, चल उडव पटकन. ठीक आहे, रोनित भाऊची बॅटिंग आले. ही आहे लातूरची टीम आणि आमची असणार आहे कोकणची टीमचा कॅप्टन असणार आहे साजन आणि लातूरच्या टीमचा कॅप्टन असणार आहे रोनित गायकवाड. आता मॅचला आपण सुरुवात करतो आणि <laughs> मॅचला सुरुवात करतो आणि हा चिडका प्लेअर आहे अमित गायकवाड, लातूर टीमचा चिडका प्लेअर एक.
5 रन आहेत.
तर आज आपल्या पवनदाच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसासाठी सगळेजण जमले आहेत. बर्थडेची तयारी झाली फुल. पवन भाईचा बर्थडे आपल्या अॅनिव्हर्सरी आहे. आणि खास आपण फॉरेनवर माणूस मागवलाय सूरज. रशियन आहे. इकडे अमित गायकवाड चिडकी नवीन गँग मध्ये सामील झाले. याचं नाव काय? समर.
निग्रो माणूस आहे, निग्रो.
असं कापायचं नाही, असं कापायचं.
हा चल,
अच्छा, ते असं असं पोज देतोय तो.
अरे ना पोर जल जाएगा पूरा.
अरे पोज घे त्याची.
पवन दाला दाखव नीट.
दाखवलं. ए बघ रे बाबा. हा.
Happy birthday.
Happy anniversary, happy anniversary.
Happy
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
गल्ली वाले उठू दे.
इकडे आमच्या वहिनींचा व्हिडिओ कॉल आलाय.
हे काढू काढू.
वहिनी आहेत आमच्या गावाला, पण आमचा भाऊ एकटा आता केक कापतोय.
हे लुगडे का? अरे ये तो काय रे. हे रे रे रे, अरे.
सब लोग भराव.
वहिनी कर पहिलं.
वहिनी, केक खा केक.
वहिनी इकडे व्हिडिओ कॉलवर आहेत.
हे जायला
भाऊ आपला इकडे एकटाच आहे. वहिनी गावाला असल्यामुळे भाऊ एकटाच आहे. आपण अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलेली आहे आणि इकडे आता केक विभागाचा कार्यक्रम चालू आहे.
इथं दाखव इथं. सूरज भाईसाठी टाळ्या वाजवला.